नमस्कार, मी प्रवीण, महाबुलेटिन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा निवडणुका जसजशा जवळ येत आहेत तसतसे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये डाव प्रतिडाव खेळले जात आहेत. कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रामध्ये आज एक मोठी घडामोड घडणार आहे, ती म्हणजे कागलचे माजी आमदार संजय बाबा घाटगे यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँक केडीसीसीच्या संचालकपदी निवड होणार आहे. या निवडीमुळे घाटगे गटामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसापूर्वी एका कार्यक्रमामध्ये संजय बाबा घाटगे यांनी आपले पारंपरिक विरोधक हसन मुश्रीफ यांना येत्या विधानसभा निवडणुकीसाठी पाठिंबा जाहीर केला होता. त्याचेच बक्षीस म्हणून आज संजय बाबा घाटगे यांची कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड होणार आहे. या निवडीमुळे हसन मुश्रीफ यांचे विरोधक समरजित घाटगे यांची डोकेदुखी वाढणार आहे. गेल्या अनेक वर्षाच्या संघर्षानंतर हसन मुश्रीफ व संजय घाटगे हे एकत्रित आले आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून संजय बाबा घाटगे यांनी कागल तालुक्यातील शाहू महाराज यांना चांगले मताधिक्य मिळवून दिले होते. त्याचाच भाग म्हणून त्यांना किंवा त्यांचे चिरंजीव अमरीशसिंह संजय घाटगे यांना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून तिकीट मिळेल अशी शक्यता असताना त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना आपला पाठिंबा जाहीर केला आहे. 2024 ची विधानसभा तसेच येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या हसन मुश्रीफ व संजय बाबा घाटगे हे एकत्रितपणे लढवणार असल्याचे समजते. संजय बाबा घाटगे यांच्या पाठिंब्यामुळे मंत्री हसन मुश्रीफ यांना येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये कागल, गडहिंग्लज, उत्तूर भागात चांगले सहकार्य होण्याची शक्यता आहे. हसन मुश्रीफ यांनी बेरजेचे राजकारण करत संजय घाटगे यांची जिल्हा बँकेच्या संचालकपदी निवड केलेली आहे. आज होणाऱ्या जिल्हा बँकेच्या बैठकीमध्ये त्यांची अधिकृत संचालकपदी निवड करण्यात येणार आहे. त्यामुळे घाटगे गटामध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. तसेच येत्या काही दिवसांमध्ये अशाच आणखी काही घडामोडी घडणार आहेत, त्याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी देत राहू. आपण आपल्या प्रतिक्रिया व कमेंट्स आम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवा व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.